बाई मी बोलले काही, बाई मी बोलले काही, सतसंगा झाली घाई ग राम देवाच्या, सतसंगा झाली घाई ग राम देवाच्या. बाई मी बोलले एक, बाई मी बोलले एक, सतसंगा जमले लोक ग राम देवाच्या, सतसंगा जमले लोक ग राम देवाच्या. बाई मी बोलले दोन, बाई मी बोलले दोन, सतसंगाल कोण ग राम देवाच्या, सतसंगाल कोण ग राम देवाच्या. बाई मी बोलले तीन, बाई मी बोलले तीन, सतसंग्या लाग ऊन ग राम देवाच्या, सतसंग्या लाग ऊन ग राम देवाच्या. बाई मी बोलले चार, बाई मी बोलले चार, करा जे तुम्ही करा जे जे कार ग राम देवाचे, तुम्ही करा जे जे कार ग राम देवाचे. बाई मी बोलले पाच, बाई मी बोलले पाच, एवढे सतसंगे नाच ग राम देवाचे, एवढे सतसंग नाच ग राम देवाचे. बाई मी बोलले सहा, बाई मी बोलले सहा, सतसंगाचा सोहळा पहा ग राम देवाच्या, सतसंगाचा सोहळा पहा ग राम देवाच्या. बाई मी बोलले सात, बाई मी बोलले सात, गुंग झाले सतसंगात ग राम देवाच्या, गुंग झाले सतसंगात ग राम देवाच्या. बाई मी बोलले आठ, बाई मी बोलले आठ, तुम्ही करा थाट माट ग राम देवाचा, तुम्ही करा थाट माट ग राम देवाचा. ते पुढचे अजून जोडेच नाही.